मंडळी, ही पोळी किंवा चपाती नाही आहे बरं. नेहमीच्या पोळी किंवा चपातीपेक्षा थोडंसं वेगळं असं मी हे गव्हाचे नान बनवले आहे. पनीरची भाजी केली होती, तर म्हटलं चपातीच काय करावी नेहमी नेहमी, म्हणून हे असे जसे ढाब्यावरती किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसे नान बनवले आहेत. पण इथे मैदा न वापरता मी ते गव्हाच्या पिठाचे हे बनवले आहेत. खूप स्वादिष्ट झाले होते आणि भाजीसोबत खूप छान लागत होते. त्यासाठी मी इथे 3 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. मेजरिंग कपने मी हे पीठ मोजून घेतलं आहे. सोबतच मी इथे अर्धा कप दही टाकलं आहे. आंबट दही इथे घ्यायचं नाही आपल्याला. आणि मी याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजेच पाव चमचा इथे खाण्याचा सोडा टाकला आहे, जेणेकरून आपलं हे गव्हाचं पीठ छान फुलून येईल आणि हलकं सुद्धा होईल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे दही ह्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी दही मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की आपल्याला ह्याच्यामध्ये किती पाणी लागणार आहे. आता मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे घट्टसर असं पीठ मळून घेतलंय. पीठ आपल्याला घट्टसरच मळायचं आहे, पातळ मळायचं नाहीये, कारण की आपण हे पीठ फुगायला ठेवणार आहोत. बघा असं पट घट्टसर आहे. आता मी हे पीठ 20 ते 25 मिनिटं फुलायला ठेवलं होतं. मला माझ्या रेसिपी थोड्याफार जरी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा आपलं पीठ कसं छान असं फुलून आलं आहे. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत आणि हे छान असं मळून घ्यायचं आहे. ते 25 मिनिटांनंतर मी हे पीठ फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण की मला काही काम आलं होतं, त्यासाठी मला बाहेर जावं लागलं. साधारण अर्धा ते 1 तास मी बाहेर गेले होते, म्हणून हे पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून गेले होते. त्यामुळे हे थोडंसं असं घट्ट झाल्यासारखं झालं आहे, पण मी ह्याला छान असं मळून घेतलं. जेव्हा हे रूम टेम्परेचरवरती आलं तेव्हा छान असं मऊसूत झालं होतं. आता मी हे पीठ मळल्यानंतर हे बघा ह्याचे असे तुम्हाला हव्या त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहे. हे आपलं पीठ असं मऊसूत होतं, अगदी जसं मैद्याचं पीठ असतं त्याप्रमाणेच. आता मी इथे एक गोळा घेतला आहे, तो सुक्या गव्हाच्या पिठामध्ये घोळून घेतला आहे आणि आपण जशी चपाती लाटतो तसंच हे लाटून घ्यायचं आहे. फक्त आपण चपाती खूप पातळ लाटतो, हे खूप जास्त पातळ लाटायचं नाहीये, थोडंसं आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. आपली भाकरी जितपत जाड असते त्याच जाडीचं आपल्याला हे नान लाटून घ्यायचं आहे.
हे बघा, इतपत मी हे नान लाटून घेतलं आहे. आता ह्याच्यावरती मी थोडेसे पांढरे तीळ आणि थोडेसे कलोंजी म्हणजेच कांद्याच्या ज्या बिया असतात त्या टाकल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आणि आपल्याला फक्त हलक्या हलक्या हाताने हा नानला चिटकावे म्हणून फक्त आपल्याला लाटणं असं एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता मी इथे लोखंडाचा तवा गरम करून घेतला होता. गरम करण्यापूर्वी मी त्याला टिश्यू पेपरने तेल लावून घेतलं होतं. छान असा गरम करायचा आहे तवा आपल्याला आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे नान एक साईडनी छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकताय कसे छान असे ह्याला फुगे आलेले आहेत. जसे अगदी नानला फुगे येतात त्याच पद्धतीने आपल्याला या नानवरती छान असे छोटे छोटे फुगे आले आहेत. पहिल्यांदा दोन्ही बाजू शेकवताना आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. आपल्या दोन्ही बाजू हलक्या हलक्या भाजल्या की मग आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे. मध्यम आचेवरती जर हे नान भाजले तर ह्याला जे असे छान फुगे येतात ते फुगे येणार नाही आणि आपला नान छान असा फुलणार देखील नाही, तो अगदी चपातीसारखा होईल. इथे मी सर्व कडा अशा छान उलटण्याने भाजून घेतेय. बघा, दुसऱ्या बाजूचे छान असे आपला हा खरपूस असा भाजला गेला आहे. आता हा नान मी मध्यम आचेवरती छान असा भाजून घेणार आहे. नान भाजायला चपातीपेक्षा थोडा जास्त वेळ लागतो, कारण की आपण हा जाडसर लाटला आहे. जर हा चपातीसारखा आपण जर मोठ्या गॅसवरती भाजला गेला तर तो वर करपेल पण आतमधून कच्चाच राहील, म्हणून हा मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. आता माझा तवा इथे थोडासा मध्ये खोलगट आहे, त्यामुळे हा तवा पूर्णपणे तापला जात नाही, म्हणून मी उलाटण्याने असे हा ज्या कडा आहेत त्या सुद्धा अशा हलक्या हलक्या हाताने दाबून हा नान कडेने सुद्धा व्यवस्थित शेकून घेते. साधारण 3 मिनिटात आपला नान भाजून होतो. आपला नान भाजला की याला दोन्ही बाजू छान असं बटर लावून घ्यायचं आहे. बटरमुळे ह्याला खूप छान अशी चव येते आणि हे मऊ सुद्धा राहतात. एवढ्या पिठापासून 12 ते 13 नान तयार झाले होते. मस्त अशी जी ग्रेव्हीवाली भाजी असते त्याच्यासोबत हे नान खूप छान आणि चविष्ट लागतात. हे बघा कसे असे मस्त मऊसूत झाले आहेत ना, आणि आतून सुद्धा छान असे भाजले गेले आहेत. मैद्याच्या नानपेक्षाही छान असे झाले आहे. आणि हे नान तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा खाऊ शकता. जरी हे नान दुसऱ्या दिवशी कडक झाले तरी पुन्हा हे गरम करायचे, पुन्हा हे जसे नरम आहेत तसेच होतात हे. कशी वाटली आजची रेसिपी? पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.